मी रुईभर, माझं नाव याशीन सय्यद आहे, रुईभरचा आहे मी. मी मा एक लाख चाळीस हजार रुपयाला ही म्हैस आणलेली आहे. चार महिन्याची गाभण असताना, चार ते पाच महिन्याची गाभण असताना म्हैस सा सातव्या महिन्यामध्ये तिनं वासरू टाकून दिलं. टाकून दिलं म्हणजे चार डॉक्टर होते त्या म्हशीचे वासरू काढताना, चार डॉक्टर. आणि वासरू काढून ह्या म्हशीचा आता दूध देते का मला सांगा तुम्ही? ही म्हैस देते का मला सांगा? हिला हिच्या कासत काय नाही, थेंबर दूध नाही, ही दूध कशी देणार आहे ही म्हैस? आज कुणाला तर खटका बिटकाला म्हैस दिली असती, खाटे घ्यायला तयार नाही म्हैस येऊन. की कोण बजरंग दलाल येणार न्यायला? कोण येणार? हिचा आता खर्च, हिचा वीस, म्हैस तीन दिवसापासून आजारी आहे, हिचा वीस हजार रुपये खर्च झालेला आहे. कोण आमची भरपाई देणार आहे आम्हाला? हिचा एक लाख चाळीस मधून आता हिना धार नाही दिली, आम्हाला निमे पैसे द्यायला लावा, सत्तर हजार द्यायला लावा कोणाला तर. हे सरकारनं आम्हाला काय तर हे भरपाई द्यावी लागलं नाही निमी शिमी तर काय. ही म्हैस दूधच देत नाही वर्षभर, ही अशी सांभाळायची का म्हैस आम्ही? वर्ष दोन वर्ष दुधावर देत नाही म्हैस.
ठीक आहे.
हा
आज तुम्ही इथं म्हैस आणि ते मेलेलं वासरू घेऊन आलात, नेमकं काय मागणी आहे तुमची आणि कशा बाबतीत?
हा काय नाही, सरकारला आम्हाला आमचे नुकसान द्या नाही, म्हैसच लागू राहत नाही आता, हे दूध बी देत नाही.
काय नाही, आ- नुकसान भरपाई आमची मिळावी. आम्हा- आणि कोणी घ्यायला बी तयार नाही कोण.
हिची काय परिस्थिती? खाटीक तर यायला तयार नाही. खाटीक आला तर म्हणतोय आम्हाला त्याचं सरपटीक आणा, म्हणजे हे हे होत नाही.
ठीक आहे. पशुसंवर्धनला गेला होतात का तुम्ही?
गेल गेलता होती आम्हाला.
पशुसंवर्धनाला गेलो तिथं त्यांनी म्हणले बा ही आम्हाला ह्याचा द- ख- हे द्यायला येत नाही, सरपटीक द्यायला येत नाही. मग त्यांनी का करा म्हणजे वीस दहा वीस हजार खर्च. हिला कुठला दहा वीस हजार खर्च करून ही दुधावर येते का सांगा कोणी? ही दुधावर येत असली तर करू खर्च, पुन्हा नाही आली तर त्याला घ्या म्हणा एक लाख चाळीस हजार.
असं कुठं म्हणले? रुग्णालयाला,
पशुसंवर्धनला
पशु पशु
पशुसंवर्धन रुग्णालय.
पशुसंवर्धनला गेलो तुम्ही, हा तिथून म्हैस आणली, तिथून आम्हाला सरपटे दिलं नाही त्यांनी.
आत्ता कोण आणली इकडे?
झटा म्हणले, ही झटायसारखी म्हैस आहे का आता? हा हिला चार डॉक्टरनी मिळून वासरू काढलं हिचं. तिथं कोण आले का झटायला आम्हाला?
हो, चार.
आता ही एक लाख चाळीस. आता इथं आमच्या शेतामध्ये गाडी जात नाही. इकडे बारक्या, इकडे इकडे ही पोरग आणि मी आणि आमचे वडील इतके जण आम्ही तिथं शेतातून यायला तर इतकं झटून झुमून आम्ही लहान लेकरं घेऊन आम्ही कामं करायचे का? हिला बघत बसायचं आता आम्हाला सांगा तुम्ही. आम्हाला काय नाही, सरकारला एकच फक्त आमचं सांगणं आहे की आमची नुकसान भरपाई दिली पाहिजे किंवा ही आम्हाला हिचं सरपेट देऊन आम्हाला ही विक्रीला मोकळी करायला पाहिजे. फक्त आमचं ही मत आहे.
ठीक आहे. निवेदनामध्ये तुम्ही आमरण उपोषणाचा इशारा दिलाय, कशा?
आम्ही आता आम्हाला पंधरा दिवसामध्ये ही जर हिची नुकसान भरपाई नाही भेटली तर मी आमरण उपोषण करणार आहे. हां, आम्हाला ही जी नुकसान भरपाई पाहिजे हिची, बस, बाकी काय माहित नाही आम्हाला.